रोजच्या नवीन घडामोडी बघत रहा आपल्या Pushpawanti News channel वर. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस. आदिवासी यांच्या विविध मागण्यांसाठी शांततेच्या मार्गाने रास्ता रोको आंदोलन. तहसील कार्यालयातर्फे राज्याच्या आदिवासी विकास मंत्र्यांना निवेदन. पुसद प्रतिनिधी. विशेष पदभरती प्रकरणी हिंगोली येथील उपोषणाला पुसद तालुक्यातील आदिवासी कृती समितीसह विविध आदिवासी संघटनेच्या वतीने जाहीर पाठिंबा दर्शवला आहे. आदिवासी यांच्या विविध मागण्यांसाठी पुसदच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये दिनांक एकतीस जुलै रोजी साडे अकरा वाजता तब्बल अर्धा तास शांततेच्या मार्गाने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. त्यानंतर तहसील कार्यालयाच्या नायब तहसीलदार राठोड यांना आदिवासी समाजातर्फे निवेदन दिले. सदरचे निवेदन महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्र्यांना सुपूर्द करण्यात येणार आहे. सद्यस्थितीत राज्यातील हजारो आदिवासी विद्यार्थी, युवक व पालक हिंगोली येथे सुरू असलेल्या विशेष भरती व रिक्त जागा भरण्यासाठी उपोषणात सहभागी झाले. अनुसूचित जमातीसाठी राखीव बारा हजार पाचशे वीस पदे आणि एकूण पंच्याऐंशी हजार रिक्त जागेवर भरती प्रक्रिया रखडल्यामुळे आदिवासी समाजामध्ये तीव्र असंतोष निर्माण झालेला आहे. त्या पार्श्वभूमीवर पुसद तालुक्यातील आदिवासी कृती समिती पुसद आणि विविध आदिवासी संघटनेच्या वतीने शासनाचे लक्ष वेधून घेण्यासाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. राज्याच्या आदिवासी विकास मंत्र्यांना दिलेल्या निवेदनानुसार अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांसाठी राखीव पदांची भरती तात्काळ सुरू करावी, राज्यातील एकूण रिक्त पदाची भरती प्रक्रिया त्वरित पूर्ण करावी, हिंगोली येथील उपोषणकर्त्यांशी तात्काळ चर्चा करून योग्य निर्णय घ्यावा, आदिवासी विद्यार्थ्यांच्या न्याय हक्कासाठी ठोस धोरणे जाहीर करावे व शासकीय आश्रमशाळेमध्ये शिक्षकांची भरती तात्काळ करावी या मागणीसाठी निवेदन देण्यात आले आहे. या आंदोलनाचे नेतृत्व आदिवासी समाजाच्या वतीने कृती समितीचे अध्यक्ष देवीदास डाकोरे, उपाध्यक्ष पांडुरंग व्यवहारे, संतोष गारोळे, प्रकाश मोरे, तर सचिव संदीप आढाव, सहसचिव सतीश वाघमारे, सल्लागार ॲडव्होकेट रामदास भडंगे, सुरेश धनवे, गणपत गव्हाळे, सदस्य गजानन टारफे, गजानन उघडे, रंगराव काळे, सुदाम चिरंगे, गजानन फोपसे, ज्ञानेश्वर मेटकर, राजू गायकवाड, गणेश भुजाळे, किसनराव काळे, किसन भुरके, रजनीकांत सरकुंडे, रंगराव व्यवहारे, सुरेश बोके, राजेश घुकसे, पंकज वंजारे, गजानन टारफे, गजानन उघडे, रंगराव काळे, सुदाम चिरंगे, गजानन फोपसे, ज्ञानेश्वर मेटकर, राजू गायकवाड, गणेश भुजाळे, किसनराव काळे, किसन भुरके, रजनीकांत सरकुंडे, रंगराव व्यवहारे, रमेश सुरेश बोके, राजेश घुकसे, पंकज वंजारे, तालुक्यातील प्रतिनिधी आणि सामाजिक कार्यकर्ते माधवराव वैद्य, रामकृष्ण चौधरी, देवेंद्र खडसे, बुद्धरत्न भालेराव, नाना बेले, शरद टेंबरे, तातेराव भडंगे, नाना नारायण कराळे, मारुती भस्मे, अर्जुन हगवणे, सुरेश शिडाम, गजानन उघडे, गजानन खोपसे, सुनील ढाले, गजानन चिरंगे, वसंत चिरमाळे, इरपाते, भूषण अंभोरे, स्वप्नील इंगळे, संजय गोदमले, अशोक तडसे, सचिन आत्राम, सुनील सुनीता मळगणे, वर्षा वैद्य, किसन काळे, पांडुरंग मळगणे, प्रदीप घावस, अजय ढंगारे, किसन मळगणे, अमोल सरकुंडे, आकाश काळे, रामदास बुरकुले आदी उपस्थित होते.
माझं नाव रजनीकांत बळीराम सरकुंडे. मी एक पोस्ट ग्रॅज्युएट विद्यार्थी आहे. मागील दोन हजार सतरा पासून जो उच्च न्यायालयाने निर्णय दिलेला आहे की बारा हजार पाचशे हा बोगस भरतीचा जो जी आर आहे तो उच्च न्यायालयानं आदिवासींच्या बाजूने देऊन सुद्धा सध्याही जे सरकार आहे ते आदिवासींच्या बाजूने नाही. माननीय मुख्यमंत्री साहेब असे म्हणतात की मानवतेच्या दृष्टिकोनातून जे अधिसंख्य पद केले, ठीक आहे, ते मा- ते अधिसंख्य पद ते मानवतेच्या दृष्टिकोनातून केलं, तर आदिवासी समाज हा मानवतेच्या दृष्टिकोनातून कुठे बाहेर आहे का? मग आदिवासी समाजावर अन्याय का? एवढा न्याय न्याय व्यवस्था असून सुद्धा आदिवासी समाजावर एवढा अन्याय होतो. आदिवासी समाजामध्ये जेवढा तरुण आहे ते आता मोठ्या प्रमाणात बेरोजगार आहे. हे बारा हजार पाचशे सोडा तर पंच्याऐंशी हजार जागा रिक्त असून सुद्धा आदिवासीचा आदिवासी समाजाचे विद्यार्थी वन वन भटकत आहे, बेरोजगार आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांचं नुकसान होत असून जर ह्या जागा येत्या काही दिवसात भरल्या नाही गेल्या तर संपूर्ण महाराष्ट्रातील आदिवासी तरुण राज्यव्यापी आंदोलन करून या सरकारचा निषेध करेल. एवढंच बोलतो आणि थांबतो.